तर बातमी मराठी मॉडर्नमध्ये आपलं स्वागत आहे. तर 1500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा व्हायला चालू झाले आहे आणि ज्या महिलांच्या अकाउंटला 1500 हे आले नाहीत, त्या महिलेचं असं एक कारण आहे की त्या महिलांची KYC अपूर्ण राहिलेली आहे. आणि सरकारने बोलणं केलं होतं की 3000 रुपये नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये टाकणार आहे सरकारचं होतं, कारण की 2 महिन्याचे पैसे आहेत 3000. तर सरकारनं नोव्हेंबरचा हप्ता टाकलेला आहे आणि डिसेंबरचा वगळलेला आहे. त्याचं कारण काही कळू शकलेलं नाही, परंतु येणाऱ्या आगामीच्या इलेक्शनमध्ये महायुतीला एक लाडक्या बहिणी दणकाच देतील असं एक चित्र मात्र स्पष्ट झालेलं आहे. कारण की लाडक्या बहिणीचा अपमान सरकारने केलेला नाही, एक हप्ता वगळलेला आहे. कारण की मकर संक्रांतीच्या वेळेस लाडक्या बहिणीला असं एक गृहीत झालं होतं की 2 हप्त्याचे पैसे सरकार आपल्याला देईल, 3000 रुपये नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता. पण सरकारनं असं केलेलं नाही. सरकारनं एकच हप्ता टाकलेला आहे 1500 रुपये आणि मुख्यमंत्र्यांना याचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं हे चित्र मोठे दिसत आहेत, म्हणून सरकारने लाडक्या बहिणीचा अपमान केलेला आहे, लाडक्या बहिणीचा विश्वास घेतलेला आहे. तर धन्यवाद.